मेव्हणा मेहुणी ठरले यड्रावकरांचे स्टार प्रचारक. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत शिरोळ विधानसभा मतदारसंघातून महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू आघाडीचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. यामध्ये राज्य पातळीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक नेते प्रचारात सामील झाले. मात्र शिरोळ तालुक्यात डॉक्टर दशरथ काळे आणि सौ मनीषा डांगे हे मेव्हणा मेहुणीच यड्रावकरांचे स्टार प्रचारक ठरले.
डॉक्टर दशरथ काळे हे सौ मनीषा डांगे यांचे नात्याने दाजी आहेत, तर सौ मनीषा डांगे या डॉक्टर दशरथ काळे यांच्या मेहुणी आहेत. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभांमध्ये अनेक वक्त्यांनी महायुती सरकारच्या योजना आणि यड्रावकर यांनी पाच वर्षात केलेल्या विकास कामांवर भर दिला. मात्र डॉक्टर दशरथ काळे आणि सौ मनीषा डांगे यांनी यड्रावकर यांच्यावर विरोधक पातळी सोडून टीका करायला सुरुवात केल्यावर त्यांना अंगावर घेत अत्यंत आक्रमकपणे त्यांना उत्तरे दिलीच. शिवाय आपल्या अभ्यासू आणि सडेतोड भाषणाने विरोधकांना घायाळ करून सोडलं. त्यामुळे यड्रावकर यांच्या मोठमोठ्या सभांमधून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करत विजयाचा आत्मविश्वास निर्माण केल्याचे दिसत होते. निवडणूक काळात या दोघांच्या भाषणांची क्रेझ निर्माण झाली होती. त्यामुळे हे मेव्हणा मेहुणीच आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निवडणुकीचे स्टार प्रचारक ठरले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.